नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. आज खूप दिवसातून व्हिडिओ बनवला आहे. काही अडचणींमुळे व्हिडिओ बनवता नाही आला मला. तर खूप मित्रांचे फोन आले, मॅसेज आले, नवीन जे विद्यार्थी आहेत, ऑनलाईन विद्यार्थी आहेत, त्यांचे पण मॅसेज आले की सर आम्हाला ढोलकीचे पण काही बोल द्या, जेणेकरून आम्हाला ढोलकी पण वाजवता आली पाहिजे. तर आपण अशी एक ढोलकीवरची लगी आहे, लोकगीतं कोळी गीतांमध्ये ह्या लगीचा खूप मोठ्या प्रमाणात वापर होतोय. फेमस लगी ती एकदम. तर त्या लगीचे तुम्हाला बोल व्हिडिओच्या शेवटला पण सांगणार आहे, आता पण सांगणार आहे, आणि ती कशा पद्धतीने वाजते आणि माझ्या बहिणीसोबत मी तुम्हाला ते वाजून पण दाखवणार आहे. ती गाणार आहे आणि मी ती वाजवणार आहे. तर बघा, आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर त्यांनी प्लीज चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून, जेणेकरून तुम्हाला माझी नवनवीन व्हिडिओ आहेत त्या तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचणार. तर चला आपण व्हिडिओला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा त्या लगीचे बोल. आणि ही पखवाजावर लगी दुपटीच्या लगी म्हणून ओळखली जाते. तर बघूया, अगोदर तुम्हाला त्या लगीचे बोल सांगतो मी. धा धी ना धी, धा धी ना धी, धा ती ना ती. परत एकदा बघा, धा धी ना धी, धा ती ना ती, धा धी ना धी, धा ती ना ती. आता ते वाजवायचं कसं ते बघा, चाटेमध्ये वाजवायचे. धा धिन ना धिन. परत एकदा बघा, धा धिन ना धिन, धा धिन ना धिन. आता पुढचं बघा, धा तीन ना तीन, धा तीन ना तीन. परत एकदा बघा पूर्ण लगी, धा धिन ना धिन, धा तीन ना तीन, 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 धा धिन ना धिन, धा तीन ना धा धिन ना धिन, धा तीन ना तीन, धा धिन ना धा तीन ना तीन, धा धिन ना धिन, धा तीन ना तीन. परत एकदा बोल बघा, धा धिन ना धिन, धा तीन ना तीन, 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 धा धिन ना धिन, धा तीन ना तीन. आता थोडं स्पीड मध्ये दाखवतो मी तुम्हाला.
आता हीच लगी कोळी गीतांमध्ये कशी वाजते तर मी तुम्हाला ऐकून दाखवतो.
एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. कोल्याचा धंदा हाय देवा उदारी ग, कोल्याचा धंदा हाय देवा उदारी. कोल्याचा धंदा हाय देवा उदारी ग, कोल्याचा धंदा हाय देवा उदारी. पाठीशी उभी आहे एकविराई ग, पाठीशी उभी आहे एकविराई. पाठीशी उभी आहे एकविराई ग, पाठीशी उभी आहे एकविराई. धनी माझा गेलाय बरंडोलीला, अवचित सुटलाय वादळी वारा. धनी माझा गेलाय बरंडोलीला, अवचित सुटलाय वादळी वारा. एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
बघा मित्रांनो, आता चाटेमध्ये ती लगी कशी वाजते तुम्हाला या साईडने पण दाखवतो मी. धा तीन ना तीन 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 ना तीन धा तीन ना तीन धा तीन ना तीन. अशा पद्धतीने सहज सोप्या पद्धतीने ही लगी वाजवायची आपल्याला. आणि आज आपण ही ढोलकी नवीन घेतलेली आहे. तर माझे ज्या मी जिकडून मी pakhawaj घेतोय, मोहन बुवा शिंदे यांचं दुकान छत्रपती शिवाजी चौकात त्यांचं दुकान आहे बदलापूरमध्ये. तर कोणाला ढोलकी घ्यायची असेल तर तिकडे खूप चांगल्या प्रकारच्या ढोलक्या मिळतात तिकडे. तर तुम्ही तिकडे अवश्य भेट द्या एकदा. त्यांचं दुकान छत्रपती शिवाजी चौकामध्ये आहे बदलापूरमध्ये. तर अवश्य भेट द्या. रामकृष्ण हरी.